आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मोरगाव तालुका बारामती येथे विद्युत वितरण कंपनी कार्यालयासमोर दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 11:30च्या सुमारास आरोपी अभिजित पोटे यानं महावितरण कर्मचारी रिंकू राम थिटे हिच्यावरती धारदार कोयत्यांच्या साह्यानं हल्ला केला. यामुळे मोरगाव परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशी ही गंभीर घटना मोरगावमध्ये समोर आली आहे. दुचाकीवरून आलेल्या आरोपी अभिजित पोटे हा माथेफिरू असल्याचं समजत आहे. यातील जखमी महिला कर्मचारी रिंकू राम थिटे यांना उपचारासाठी दवाखान्यात पाठवण्यात आलंय. मोरगाव जेजुरी या जिल्हा मार्गालगत शासकीय विश्रामगृह शेजारी महावितरण विभागाचे हे कार्यालय आहे. काही या कार्यालयात कामकाज करत असलेल्या महिला वायरमॅन रिंकू राम थिटे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या ठिकाणी आलेल्या आरोपी अभिजित पोटे आणि या दुचाकी स्वार यांना कोयत्यानं प्राणघातक हल्ला केल्याचं समोर आलंय. या कार्यालयाला लागूनच असलेल्या सबस्टेशन ठिकाणी कामकाज करणारे तंत्रज्ञ कर्मचारी मीटरचे रिडिंग घेण्यासाठी सबस्टेशनच्या आवारात काम करत होते. यावेळी यांना या कार्यालयातून ओरडल्याचा आवाज आल्यानं त्यांनी या कार्यालयाकडे धाव घेतली. यावेळी या महिला कर्मचाऱ्यावर अज्ञात व्यक्तीनं प्राणघातक हल्ला केल्यानं त्या जखमी झाल्याचं निदर्शनास आलं. सदर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक GS कोळी, उपनिरीक्षक नागनाथ पाटील आणि त्यांचे सहकारी करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, बारामती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.